वाघाच दाढी सगळे तुमचं मामी मा.
नको.
आपला राक्षसाचा व्हिडिओ लाख लाखाच्या वर क्रॉस झाले
यायचा खाली किचन वाटा.
नाही येत.
तर भावांनो, काल मामांकडे आलतो
बस.
तर कालचा दिवस पूर्ण घालवला, आजचा निम्मा घालवला,
आजचा निम्माच गेला, कालचा निम्मा अख्खा गेला, अख्खा गेला.
अख्खा गेला कालचा.
तर मस्त वाटलं. प्रथमेश आला प्रथमता, त्याला करमत नसतं, इकडे येत असते.
प्रथमता नाही, प्रथमता नाही, लय प्रथम लय
लय वेळा आला. आपला राक्षसाचा व्हिडिओ
लय लय
बघितला, बघायला
सांगितलं, सगळ्यांना पाठवलं तुम्ही.
राक्षसाचा
किती त्याला एक लाख काहीतरी क्रॉस केलं का जास्त.
लाख लाखाच्या वर क्रॉस झाले, चांगलं झालं.
एक लाख.
कमेंट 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 पण वाचल्या होत्या, दोन तीन कमेंट होत्या माझ्याबद्दल.
हा चांगलं येत जा कंटिन्यू.
तुम्हीच काढत जा कमेंट.
तुम्ही बोलवत नाही आम्हाला.
हा जय श्रीराम असं शर्ट का?
अयो, अंड्याची पोळी खाल्ली खाली बघितलं का? शंभूने दिलती.
हा चुकून थोडं अहो चुकून हा
तर आता जय श्रीराम घातलं ना, जय श्रीराम घातलं ना मला आता.
<laughs>
जाऊन द्या. तर चला जाऊ
इकडे ह्याचा चाललाय
चला
का,
अभ्यास.
Bye bye
bye bye.
Bye bye.
Bye bye.
ए कृष्णा, जाऊ का?
कॉल कर आठवण आल्या.
हो.
बाय.
चलो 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 चलो. आता मामांकडे जाऊ. आम्ही आहेत का? आयो, अहो ते यायचा खाली किचन वाटा.
किचन वाट्यात नाही येत.
काय सांगावं त्याचं.
एवढं वज आहे का मामीच?
अहो असंच झालं एका मित्रावर चढला होता, कडापा सेत खाली आलता.
हा कसं काय?
मग ही गरम होता ना खाली गॅसने.
हा, हे नाही पाणी होत नाही की अगोदरच तासभर.
जाऊ का?
हा दमाने जा, पोचल्यावर फोन करा.
बर बर चालतं.
हम्म, हा, कधीतरी चला.
जाऊ का आजी?
येते, बाय बाय.
जाऊ का सागर?
बाय
हा
बाय बाय.
जाऊ का सागर? सागर अजून एकदा पट गाडी ना. ऑल the best त्यासाठी. चला
जाऊ का आजी? Bye bye.
आता चप्पल घालू आपली गाडी चावी घेतली का सगळं.
मला काय माहिती.
हो चष्मा ना माझ्यावर राहिलं चष्मा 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 त्यावर घेऊन ये.
किती हुशार आहे पोरगं.
तर चला आपण जाऊ आता. याला इकडं टाकू. आपली गाडी लावली खाली, इकडं लावली इथं. तर त्याला काढू आपण पाठ करून. आई पण काय म्हणा लवकर.
काय सोमनाथ मामांकडे आलोय. तर मित्रांनो सोमनाथ मामाकडे आलतो, पांडुरंग मामाकडे इकडे आलो. तर ओमनी घेतलाय सगळा कुटाणा करून. काय आता
ओम लई चित्र आहे बाबा, काय
ते डोक्याला एक एक ताप आहे त्याचा ओमचा.
सारखं बाबा मला सुखाने झोपच नाही जे जेवणा सारखं काय नाही काय एकाच झालं एकाच एकाच झालं तिसऱ्याचं. लय आता कुठं ना केवढा केला बघितलं ना तुम्ही.
मग काय चला मग जाऊ का आता आम्ही?
जमतंय ठीक आहे. रेल वगैरे काढली ही केलं. जेव म्हणतोय जेवण आहे पण खालच्या घरनं जेवण करून आला.
खालच्या घरी जेवण करून आलोय.
हा. अय दुर्गा
चला चला तिथे चल.
प्रियंकाला मला दोन शब्द बोल मारायचे मुखांचा तुझ्या
मामी मामी कुठे यायला? जाऊ का?
जेवण करा की.
नाही जेवण ना आता उशीर झाला. जाऊ नाही आता बहिणीकडे पण जायचंय.
होत झालंय की स्वयंपाक. बरं चल घरात.
चालतं.
तिच्या तुम्ही गप्पा बरं का माईक कष्ट करणार का बरं का.
मामी दोन शब्द येऊन द्या,
काय बोला
बोला काहीतरी.
मामाकडे जा, मामा करून
ओ मामा मामा
नाही तुझ्या चुकून नका
मामी माझ्या मामाकडे घेऊन जावा कॅमेरा.
काय बोलते नाही ती.
नाही
अरे नाही ते म्हणा वाघाच दाढीच आहे तुमचं मामी म्हणायचं.
नको नको म्हणतात काय.
तुम्ही तर काहीच बोला नाही म्हणायचं, दोन शब्द बोला म्हणायचं. जा नाही बोलते बोलते.
मामी दोन शब्द.
नका मामाचं काय ऐकू, राहू द्या.
जाऊ का मग? या कधी तर आमच्याकडे
बरं
कधी?
मामा आला.
बरं बरं चालतं. चल दुर्गा.
हे कोण आहे पोस्ट प्रेम म्हणजे पाच कसे नसतात, एक दोन असतात.
हो जाऊ का?
हा, जमतंय.